नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण जर आपले आधार अपडेट नसल्याने लाभ थांबला असेल आणि तो लाभ पुन्हा आपल्याला सुरू करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ बघणे अतिशय गरजेचं आहे. तरच आपला लाभ पुन्हा सुरू होणार आणि मागील पैसे सुद्धा आपल्याला लगेच मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी सोलापूरमधून आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेचे सत्तर हजारावर तर श्रावणबाळ योजनेचे नव्वद हजारावर लाभार्थी आहेत. पण त्यातील चौतीस हजार लाभार्थ्यांनी मागील बारा महिन्यात हयातीचा दाखलाही दिलेला नाही आणि बँक खात्याला आधार अपडेट देखील केलेले नाही. तर बघा मित्रांनो, ही बातमी सोलापूर जिल्ह्यातील जरी असली तरी संपूर्ण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारची परिस्थिती आहे की लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांनी हयातीचा दाखला संजय गांधी निराधार योजनेचं जे काही तहसील कार्यालयाचं ऑफिस आहे तर तिथे जमा केलेला नाही. त्याचबरोबर आपलं जे काही आधार आहे तर ते बँक खात्याला अपडेट केलेलं नाही किंवा जोडलेलं नाही. तर त्यामुळे लाखो लाभार्थ्यांचे जे काही लाभ आहे तर ते थांबलेले आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण, दुसरीकडे शासनाकडून आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे पैसे जमा केले जात आहेत, पण अजूनही जिल्ह्यातील सदुसष्ट हजाराहून अधिक लाभार्थ्यांनी बँक खाते डीबीटी पोर्टलवर अपलोड न केल्याने त्यांचाही लाभ थांबलेला आहे. तर बघा मित्रांनो, अनेक लाभार्थी असे आहे की त्यांनी आपलं आधार कार्ड तर अपडेट केलेलं आहे, मात्र ते त्यांनी डीबीटी पोर्टलवर अपलोड न केल्याने एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सदुसष्ट हजार लाभार्थ्यांचा लाभ थांबलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील लाखो लाभार्थ्यांचा लाभ आता थांबलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया आपण की श्रावणबाळ योजनेचा लाभ पासष्ट वर्षावरील ज्येष्ठांना घेता येतो, ज्यांना त्यांच्या कुटुंबातील कोणी सांभाळत नाही असे लोक या योजनेसाठी पात्र आहेत. सोलापूर शहरात संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील सर्वाधिक म्हणजे सत्तावीस हजारावर लाभार्थी असून त्या खालोखाल उत्तर सोलापूर तालुक्यात दोन्ही योजनाचे पंचवीस हजारावर आणि माढा तालुक्यात तेवीस हजारावर लाभार्थी आहेत. निराधार योजनेत विधवा, परित्यक्ता, आधार नसलेल्या कुटुंबाचे उत्पन्न अल्प असलेल्या महिला आहेत.
दरम्यान लाभ वितरणाची पद्धत आता पूर्णतः बदललेली असून प्रत्येक लाभार्थ्यास आता त्या त्या तालुक्यातील तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जाऊन त्यांचे आधार अपडेट केलेले बँक खाते डीबीटी व पोर्टलवर अपलोड करून घ्यावे लागणार आहे. त्यानंतरच त्यांचा लाभ सुरू होणार असून पूर्वीच्या लाभाची रक्कम मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, प्रॉब्लेम असा झालेला आहे, अनेक लाभार्थ्यांनी आपलं आधार कार्ड अपडेट केलेलं आहे, आधार कार्ड बँक अकाउंटला जोडलेलं आहे, परंतु त्यांनी आपला आधार नंबर हा डीबीटी पोर्टलवर अपलोड न केल्यामुळे त्यांचे सुद्धा लाभ थांबलेले आहे. त्यामुळे ही जर संख्या जर ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण बघितली तर लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर आता जम-, पैसे जमा होणे बंद झालेलं आहे. तर मित्रांनो, आता यासाठी काय करायचं आहे, जरी आपण आधार अपडेट केलेला असेल तर आपल्याला आपलं आधार कार्ड, बँक पासबुक घेऊन तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. आपल्या कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे की आमचे जे काही आधार नंबर आहे तर तो डीबीटी पोर्टलवर अपलोड करून द्या. त्यानंतर ते आपला जे काही आधार नंबर आहे, आधार कार्ड आहे तर ते डीबीटी पोर्टलवर अपलोड करतील. त्यानंतर जो काही ओटीपी येईल तो ओटीपी त्या ठिकाणी टाकूनच आपला आधार नंबर डीबीटी पोर्टलवर अपलोड झालेला असेल. तर अशा प्रकारची एक नवीन प्रोसेस आता सुरू झालेली आहे. त्यामुळे आता आपल्याला तहसील कार्यालयामध्ये जाणं अनिवार्य आहे, तरच आपल्याला येणारे जे काही हप्ते आहेत ते पण मिळेल आणि मागील हप्त्याचे राहिलेले जे काही पैसे आहे तर ते सुद्धा तात्काळ आपल्या खात्यामध्ये जमा होतील. आता मित्रांनो पुढे बघूया आपण डीबीटी पोर्टलवर बँक खाते अपलोड करावे लागेल. तर अगोदर बघितलेलं आहे त्याप्रमाणेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ आता घेता येणार नाही. निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेताना जो बँक खाते क्रमांक दिला त्या खात्याला आधार अपडेट करणे आवश्यक आहे. याशिवाय शासनाच्या डीबीटी पोर्टलवर ते अपलोड करणे आवश्यक असून त्यानंतर सर्वांना लाभ मिळेल असं शिल्पा पाटील, तहसीलदार, संजय गांधी निराधार योजना सोलापूर यांनी म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता आपलं बँक पासबुक, आधार अपडेट केलेला आधार कार्ड, त्याचबरोबर मोबाईल नंबर या तीन गोष्टी घेऊन तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेचे जे काही ऑफिस आहे तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगून डीबीटी पोर्टलवर आपलं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, तरच आपल्या खात्यावर आता या योजनेचे पुढचे पैसे त्याचबरोबर उर्वरित पाच ते सहा महिन्याचे पैसे जमा होऊन जातील असं या ठिकाणी शिल्पा पाटील, तहसीलदार, संजय गांधी निराधार योजना सोलापूर यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना एनओसीचे बंधन असणार आहे. सोलापूर जिल्ह्यात अद्याप दरमहा तीनशे ते साडेतीनशे महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासाठी अर्ज करतात. त्या अर्जावर तालुका स्तरावर तहसीलदाराची समिती निर्णय घेते, पण नव्याने अर्ज करणाऱ्या लाभार्थींना आम्ही शासनाच्या दुसऱ्या कोणत्याही वैयक्तिक योजनेचा, विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नसल्याचे लेखी देणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानुसार समितीकडून अर्जदार महिला खरोखर दुसऱ्या शासकीय योजनेचे लाभार्थी नसल्याची खात्री केली जात आहे. तर बघा मित्रांनो, अनेक लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या अगोदर संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या, परंतु त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेला सुद्धा अप्लाय केला आणि त्या आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेत आहेत. तर अशा लाडक्या बहिणींना दोन्ही योजनेपैकी फक्त एकाच योजनेचा लाभ घेतला घेता येणार आहे आणि त्यासाठी आता ना हरकत प्रमाणपत्र एनओसी, ज्याला एनओसी म्हटलं जाते, तर ती एनओसी आता संजय गांधी निराधार योजनेचं तहसील कार्यालयातील ऑफिस आहे तर त्या ठिकाणी जमा करावं लागणार आहे, तरच आपल्याला इथून पुढचे संजय गांधी निराधार योजनेचे लाभ मिळू शकणार आहेत. त्याचबरोबर मागील जे काही पैसे अडकलेले आहे तर ते सुद्धा लाभ आपल्याला आता मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे सगळ्या लाभार्थ्यांना आता अगोदर आपलं आधार कार्ड अपडेट करावं लागेल आणि अपडेट केलेलं आधार कार्ड आता डीबीटी पोर्टलवर अपलोड करावं लागेल, तरच त्यांना पुढील या योजनेचे पुढील पैसे त्याचबरोबर मागील हप्ते मिळणार आहे. तर अशा प्रकारे महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. तर मित्रांनो, जर आपणास ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.